देवेंद्राकडं अमृत आहे. अमृत म्हणजे प्रत्यक्षात संजीवनी होय. अर्थात त्या संजीवनी योगे या विश्वात मेलेल्याला सुद्धा मी उभा करू शकतो. तुझी गरज काय?
देवराज देवेंद्र तर देव दरबारी माझी जन्म कहाणी बोलून मोकळ्या झाला. म्हणे तुम्ही आम्हाला देवपंक्तीत बसविला. काय हो, तुम्ही जन्माचे देव, तुम्ही जन्माचे देव.
काय जन्म
विश्वाच्या ठिकाणी काशी क्षेत्राच्या ठिकाणी शतयज्ञांची सांगता केला.
जरूर.
अश्वमेध नरमेध राजसूय गोसव द्वादशा ऐन सर्वजित सर्वमेध अतिरात्र अत्याग्नी सोम सौत्रामणी दक्षिणाग्नी गानपत्राग्नी राजसमन आणि समन शेवटचा केला तो सोमयाग. हे 100 यज्ञ जेव्हा केला तेव्हा देव झाला, जन्माला जाऊन झाला नाही.
हे वास्तविक तुला जर कळतंय, 100 यज्ञ करणारा देवराज देवेंद्र हा तुझ्यापेक्षा किती प्रभावशाली आहे याचा विचार कर. 100 यज्ञ करून देवतांचा राजा हे पद मी उपभोगतोय. दिवसा देवतांचा राजाच नव्हे तर या विश्वात जे 21 स्वर्ग ठेवले गेले, ज्योतिष स्वर्ग, श्वेत स्वर्ग, कमल स्वर्ग, विमल स्वर्ग, अभिराजित स्वर्ग, प्रकाश स्वर्ग, सहज स्वर्ग, सिद्धी स्वर्ग, नाद स्वर्ग, दिव्य स्वर्ग, स्वर्ग, प्रेम स्वर्ग, निर्मळ स्वर्ग, निर्दयाचा स्वर्ग, अनंत स्वर्ग, नित्य स्वर्ग, अतीत स्वर्ग आणि सच्चिदानंद स्वर्ग. त्यातील ज्योतिष स्वर्गाचा अमृताचा कलश आहे, त्यावर माझा आधिपत्य आहे. तुमच्या औषधी वनस्पतींची आम्हाला गरज नाही. मी अमृत आयोगे मेलेल्याला उभा करू शकतो.
देवराज देवेंद्र हे सुद्धा काही काळापुरतं आहे. कारण या विश्वाच्या ठिकाणी शिवशंभू महादेव जांभई घेताना ज्यावेळी चुटकी वाजवतात, 360 चुटक्या म्हणजे एक घटिका, 8 घटिका म्हणजे एक प्रहर, 8 प्रहर म्हणजे एक दिवस रात्र, 3 दिवस रात्र म्हणजे एक महिना, 12 महिने म्हणजे एक वर्ष, 100 वर्ष म्हणजे एक शतक, 100 शतक म्हणजे एक दशक, 100 शतक म्हणजे 1 कोटी, आणि 100 कोटी म्हणजे एक मन्वंतर. हे एकच मन्वंतर तुम्हाला आयुष्य आहे, त्याच मन्वंतरात काय काय करू शकता?
मी जे काय केलं ते याच मन्वंतरात करून दाखवणार.
हा,
याच मन्वंतरात आतापर्यंत जे जे काय केलं ते जगानं पाहिलेलं आहे. म्हणून माझ्या पवित्र आसनावर मी स्थिर आहे. आणि म्हणूनच जे संकट आलं त्या संकटाला मी धैर्यानं मात करू शकलो. मागावून येऊन ही मोठेपणा मला सांगतोय,
आणि माझी गरज तुम्हाला नाही तर तुम्ही तरी म्हणू नका.
तुझी गरजच नाही.
कारण आहे, एक वेळ देवराज देवेंद्र माझी गरज तुम्हाला लागली, माझे पाय तुम्हाला धरावे लागले, त्यावेळी गौतम ऋषींची पत्नी, या गौतम ऋषींची पत्नी अहिल्या हिचा उपभोग घेण्यासाठी ज्यावेळी तुम्ही गौतम ऋषींचं रूप घेऊन गेला आणि ज्यावेळी गौतम ऋषींना ही वार्ता कळली त्यावेळी त्यांनी तुम्हाला शाप दिला की या विश्वाच्या ठिकाणी तुला सहस्त्र भोग पडतील आणि या विश्वात तुझं ऋषण गळून पडेल.
जरूर जरूर.
त्यावेळी या अश्विनी कुमाराचे चरण तुम्ही धरा.
अरे झाले, बोल बोल.
हो, ऐका आधी, ऐका. या अश्विनी कुमाराचे चरण तुम्ही धरला त्यावेळी यानं तुमच्यावर म्हणजे तुमच्या भाषेत पुतण्यानं काकावर दया केली आणि म्हणून मेणाचं ऋषण तुम्हाला लावलं, म्हणून हे राज्य उपभोगताय.
कुणाला मोठेपणा सांगतोय?
या तुझ्या काकानं तुला देवपंक्तीत स्थान दिलं तेव्हा हे कार्य केलं, उपकार केले नाही, तुझी जबाबदारी पार पडली. त्या इंद्राला गौतम ऋषींनी दोन शाप दिले. एक म्हणजे तू बोलून गेलास सहस्त्र भग पडतील, हा शापच माझ्यासाठी वरदान ठरला. ते सहस्त्र भग पडली ते सहस्त्र नयन झाले. सहस्त्र नयनांनी एकाच वेळी विश्व मी पाहतोय. दुसरी गोष्ट, जे ऋषण लावलं गेलं त्यापासून माझ्या एका नावात भर पडली, मला मेष ऋषण म्हणून ओळखलं गेलं. अर्थात या देवराज देवेंद्राच्या कीर्तीचा डंका या त्रिभुवनात निनादतोय. तुम्हाला ते शक्य नाही, तुम्ही मला करत नाही,
देवराज देवेंद्र,
करत नाही. मी अमृतायोग्य तुमचं कार्य करू शकतो.
तुम्ही अमृता योग्य तुमचं कार्य खुशाल.